राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त नागपूरमधल्या रामन विज्ञान केंद्र आणि तारामंडळ इथं विज्ञान आणि नवोन्मेषासाठी भारतीय तरुणांचं सक्षमीकरण या विषयावर प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्रियदर्शिनी ग्रुप ऑफ स्टुडंट नागपूरचे संचालक डॉक्टर विवेक नानोटी यांनी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. स्टार्टअप आणि जागतिक नेतृत्व या संदर्भात आपली भूमिका मांडताना सोशल स्टार्टअपची गरज त्यांनी व्यक्त केली. रामन विज्ञान केंद्रात 21 ते 28 फेब्रुवारीपर्यंत विविध उपक्रमाअंतर्गत घेतलेल्या स्पर्धेच्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं प्रदान करण्यात आली. हे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती.
हे जे प्रदर्शन आहे, या प्रदर्शनामध्ये 2047मध्ये आपले जे माननीय पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी, त्यांनी जे विजन दिलेलं आहे विकसित भारताचं, त्याच्यासाठी जो युवा वर्ग आहे, यूथ आहे, त्याचा अत्यंत महत्त्वाचा असा रोल असणार आहे. तर त्याला एम्पावर करण्यासाठी अनेक ज्या स्कीम्स राबवण्यात येत आहे, तर त्या स्कीम्सबद्दलची माहिती या एक्झिबिशनमध्ये आहे. त्या युवाला कशा पद्धतीने एम्पावर केलं जाईल की जेणेकरून सायन्स आणि टेक्नॉलॉजी म्हणा किंवा इनोव्हेशन आहे, याच्यामध्ये आपले जे युवा आहेत त्या युवांनी त्याच्यामध्ये चांगली प्रगती करावी.
विज्ञान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर इथे मी असे बघितले, जर आपण चंद्रावर आलं तर आपलं वजन कसं होते, सूर्यावर गेलं वजन कसं होते, इथे असं बघितलं आहे. आणि तिकडे जे गोट्या हलवल्यावर जे आपलं नदीतून कसं निघते, त्यानंतर ते पाण्याचं आहे आणि त्यानंतर ते खोलवीर, मिरर रूम, हे मी सर्व बघितले. त्यामध्ये खूप मस्त वाटलं. पण त्याच्यात विशेष म्हणजे काय, तिथे आपल्याला बाहेर निघता याच्यासाठी असा रस्ता म्हणजे आपण आरशावर बोट लावून निघता येते. तर दुसरं मी बघितलं की इथे मस्त 3D picture आहे, म्हणजे वर्तमानाशी ते आपल्याला हे सांगते, असे हे दाखवते. मला हे खूप आवडलं.
मुंबईतल्या.